मित्रांनो, आपल्या समवेत मोरगाव मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी जी गाडी ठरलेली आहे तो साखरेंचा सुंदर आणि चालण्याचा अर्जुन. दादा नमस्ते.
नमस्ते.
काय सांगाल, आज कशी गाडी पळाली?
गाडी खूप चांगली पळाली.
कसा पायरा जुळला होता? लय उशिरा पायरा झाला असं समजतं
पायरा तर 11:30 11:45 वाजता पायरा झाला आमचा. पहिला पहिला थोडं कारणाचं काहीतरी व्हायचं, थोडं हे झालं, मग परत पायरा जुळून आला.
रात्री काल.
नंतर अभि तावरे आणि सुजित भोसले मध्यस्थ करून पायरा आमचा 11:30 11:45 वाजता केला.
बरं बरं. आणि घरचंच मैदान म्हणायचं, गावाच्या जवळचंच आहे, घरचंच मैदान.
मोरगावचं मैदान म्हणजे आपलं घरचंच आहे ना.
ड्रायव्हर कोण होते आज?
परसू ड्रायव्हर.
परसू ड्रायव्हर होते का? कशी चालवली गाडी त्यांनी?
गाडी खूप सुंदर. आपण खोंड परसू ड्रायव्हरशिवाय राहणारच नाही खोंड.
बर बर
आपण पायरा केला की आपण सांगतो परसूलाच बाबा बसणार.
बर बर. आता एवढ्यात किती गुलाल झाले सुंदरचे?
आता आज 16 मैदान घेतल्यापासून आज 14 मैदान राहिलं.
हां हां, 14 मैदान झाले, दोन गुलाल हुकले फक्त.
हां, एक बी ती क्वार्टर फायनलचा गुलाल बी आपला काशेगावला आहे नाही का?
हां, 15 झाले फक्त, एक फक्त.
मी ते धरून 15 झाले, एक मैदान एक मैदान.
हारजीत चालूच असते.
हारजीत चालू असते.
आज दोघांची जोडी कशी पळाली गटाला, सेमीला, फायनलला?
गटाला सुद्धा 5 छकडा 5-6 छकड्याचं अंतर झालं.
सेमीला हां
सेमीला एक छकडा झाला आणि फायनलला काय बघितलं नाही, पण अर्धा पाऊण टांगा झाला आहे.
अर्धा पाऊण टांगा झाला, चांगला फरक आहे.
चांगलं.
बाकी काय सांगाल अजून, मैदान कसं होतं, मैदानाचं आयोजन नियोजन कसं?
मैदान खूप सुंदर झालं नाही का.
हां
मोरगावचं मैदान म्हणजे फायनल 100% आहेच, ह्या उद्दिष्टाने लोक इथे येतात.
हां. आणि तुमच्याबरोबर नियोजनाचा बादशाह पण आहे ना सारखं?
त्यांच्याशिवाय तर काय आमचं पान हलत नाही.
पान हलत नाही, बरोबर आहे. नियोजनाचे बादशाह आहेत मित्रांनो हे, आणि अतिशय सुंदर नियोजन असतं त्यांचं विजयमध्ये.
बरोबर आहे.
काय नाही, नादच नाही करायचं.
आमच्या ग्रुपचं काय नाद नाही करायचा थोडक्यात.
आणि एवढी मोठी खरेदी घेतली तुम्ही, सार्थकी लागते का आज एवढं नाव होतंय?
खूप आमचं आता मानासारखं नाव झालं आहे, खूप नाव झालं नाही का. महाराष्ट्रात मला फोन येतात.
हां
तर काय आता पुसेगाव तर आमचं फिटलं, पैसे फिटल्या का बागात एक नंबर केला आज, खूप बरं वाटतं नाही का.
हां, बरोबर.
आज बागात फायनल झाली, आतापर्यंत 3 वेळा फायनल राहिला कोण, पण आज फायनल झाला
हां, आणि मोरगावच्या मैदानाचं वैशिष्ट्य असं की दिवसाच्या उजाळ्यात फायनल.
नाही. ते आज सगळ्यांना ते मोरगावचं मैदान म्हणजे सगळं फायनल उजेडात होणार 100% ठरलेलंच आहे.
बाकी आता आगामी नियोजन काय सुंदरचं?
आगामी 16 तारखेला चाललंय नियोजन
16 तारखेला कुठे?
फुरसुंगीला.
फुरसुंगीला.
हो.
बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. धन्यवाद. दादा नमस्ते, आपलं नाव दादा?
नमस्कार दादा, बोला. विलास धोंडीराम पवार,
गाव कोणतं?
अंबड, तालुका अंबड, जिल्हा जालना, ईश्वरनगर.
जालना. काय आज तुमच्या अर्जुनने आणि साखरे बंधूंच्या सुंदरने कमाल केली, प्रथम क्रमांक मिळवलेला आहे, काय वाटतंय कसं?
नाही, चांगले झाले दोन्ही जोडी, दोन्ही बैल चांगले पळाले.
हां
रात्री 11:30 वाजता पायरा झाला.
हां, अचानक पायरा ठरला होता.
अचानक पायरा ठरला.
हां
देवाची कृपेने गाडी पळाली धुरकरीन.
हां. चालक कोण होते आज गाडीवरती?
ते प्रशांत ड्रायव्हर म्हणून होता.
प्रशांत ड्रायव्हर होते. बरं बरं.
चांगली गाडी आणली त्यांनी बिचाऱ्याने.
गटाला पण सुंदर पळाली.
गटाला सुंदर चांगली पळाली, सेमी चांगली पळाली आणि फायनलला चांगली पळाली.
आदत दुसरा म्हणतो आपण किंवा सगळी मैदानं एकत्र होतात, कसं इथं मोरगावकरांनी नियोजन कसं केलं होतं?
आता नाही, चांगलं नियोजन होतं.
हां हां
दुसऱ्याचं होतं, आदत होतं. आदत आपला अर्जुन आदतमधून निघाला, सेमी पास केली आदतमध्ये बी आणि फायनल मारले.
हां हां. आणि किती वाजता फायनल झाली? 5:30ला फायनल बघायला मिळाली.
नाही, देवाची कृपेने चांगलं झालं. आभाळ बी होता, वातावरण बिघडला होता.
हा, आभाळ पण होतं, वातावरण बिघडलं होतं थोडंसं, पावसाचा टिपका आणि इकडं फायनल.
हां, सुरू झाली आणि फायनल मारली.
बरं बरं.